सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून पाच फेब्रुवारीला मतदान तर सात फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या असून गेल्या तीन ते साडेतीन वर्षांच्या कालावधीत प्रशासक राज होतं. यामुळं जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी लागणार याकडं इच्छुकांच्या नजरा लागल्या होत्या. अखेर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं मंगळवारी जाहीर केला. दरम्यान सोलापूर जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट आणि पंचायत समितीच्या एकशे अठ्ठावीस जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. यासाठी ग्रामीण राजकारण ढवळून निघणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र स्वीकारणं आणि दाखल करणं सोळा ते एकवीस जानेवारी, तर अर्ज माघारी घेण्यासाठी सत्तावीस जानेवारी ही मुदत राहणार आहे. त्याच दिवशी चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवार यादी जाहीर होणार आहे. पाच फेब्रुवारी रोजी मतदान तर सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये राजकीय रणधुमाळी पाहायला मिळाली. यानंतर आता ग्रामीण भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमुळं वाड्यावर आता ग्रामीण राजकारण ढवळून निघणार आहे.